नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आमचा गोधडी शिवायचा उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, जुन्या कपड्यांपासून, बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. तर अशाच मी आज एक कस्टमरच्या गोधड्या शिवलेल्या आहेत. तर त्या रजाई आहेत, त्या रजाईला आपण साड्यांचा कवर लावलेला आहे. तर त्या कवर आपण कशा लावलेल्या आहेत ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. आणि जर अशा पद्धतीच्या गोधड्या आपल्याला पण शिवून पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस संपूर्ण असं दिलेलं आहे, तिथं तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर ह्या गोधड्या मी आता कशा शिवलेल्या आहेत त्या आता मी आपल्याला दाखवतो. तर ही पाहू शकता, ही पहिली गोधडी आहे. तर या गोधडीला आपण ही रजाई आहे ॲक्च्युली, तर ह्याला आपण काय केलं, साड्यांचा कवर लावलेला आहे. सिंगल बेड गोधडी आहे. तर ही जुनी गोधडी होती, या जुन्या गोधडीला या पद्धतीने आपण नवीन साडीचा असा कवर लावलेला आहे आणि पाहू शकता आपण या फिनिशिंग. तर हे अशा पद्धतीने आपण ह्या गोधडीला कवर लावलेला आहे. ही पहा, ही दुसरी गोधडी आहे. या गोधडीला सुद्धा आपण असा कवर लावलेला आहे. कवर लावून या गोधडीवरती आपण 2 ते 2.5 इंचाच्या याप्रमाणे असे बॉक्स बनवलेले आहेत. ही सिंगल बेड गोधडी आहे. 4 फूट रुंदीला आणि 6 फूट लांबीला अशी ही गोधडी आहे. साड्यांपासून सुद्धा आपण अशा गोधड्या बनवू शकतो. जर जुन्या साड्या असतील तर त्या जुन्या साड्यांपासून पण या पद्धतीने आपण अशा गोधड्या बनवू शकतो. जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा अशा गोधड्या आपण आपल्याला बनवता येतात. ही तिसरी गोधडी आहे पहा. ही तिसरी गोधडी पण पाहू शकता आपण, या गोधडीचा लुक कसा आहे. या गोधडीवरती आपण 2 ते 2.5 इंचाचे असे बॉक्स बनवतो. या गोधडीचा आपण लुक पाहू शकता. जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा या पद्धतीने आपण त्याचा वापर करून गोधड्या वगैरे आपण बनवू शकतो. ही पहा, ही तिसरी चौथी गोधडी आहे. ही कापसाची रजाई, रजाई म्हणते त्याला कापसाची. तर हे पहा, थोडी जाड आहे ही रजाई. या रजाईला आपण अशा साडीचा कवर लावलेला आहे. ही पण बघा, ही रजाई आहे. या रजाईला बॉर्डर लावायची आता बाकी आहे, बॉर्डर लावणार आहे. या रजाईची पण फिनिशिंग आपण पाहू शकता.
रजाई म्हणजे असे कापसाची राहते आणि त्याला वरून असा बेडशीट किंवा शीटचा असा कवर लावलेला असतो. तर ह्या खूप जुन्या होत्या रजाई, त्याला आपण नवीन साडीचा कवर लावून असा नवीन बनवलेला आहे. ही godhadi आहे. 4, 5, 6 साड्यांपासून आपण अशी ही godhadi बनवलेली, सिंगल बेड godhadi बनवलेली आहे. या गोधडीला पण आता बॉर्डर लावायची बाकी आहे. जुन्या साड्यांपासून आपण ही अशी रजाई बनवलेली आहे, godhadi बनवलेली आहे जुन्या साड्यांपासून, सिंगल बेड godhadi. तर हे पाहू शकता, ही पण godhadi आहे. 10 साड्यांची godhadi आता ही बनवलेली आहे. या गोधडीला थोडं वजन जास्त आहे आणि ही godhadi जवळजवळ 7.5 ते 8 फूट लांबीला आहे आणि 6 फूट रुंदीला आहे. तर या गोधडीमध्ये आपण 8 ते 9-10 साड्यांचा असा वापर करतो. त्याची फिनिशिंग आपण पाहू शकता. या गोधड्यांचं अजून काम बाकी आहे, पट्टी लावायचं काम अजून बाकी आहे गोधड्यांचं. तर जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा या पद्धतीने आपण गोधड्या शिवू शकतो. आणि जर आपल्याला ही अशा गोधड्या शिवून पाहिजे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर आणि ॲड्रेस वगैरे पूर्ण दिलेला आहे. अशा टाईपच्या गोधड्या जर आपल्याला शिवून पाहिजे असतील तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. आणि ह्या गोधड्या मी कशा शिवलेल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.